आज सकाळपासूनच जोरदार पावसाची सुरुवात झालेली. बेकार पाऊस होतो, वाऱ्यासकट. वारं पण भरपूर होतो आणि पाऊस पण भरपूर होतो. पाणी बघा तुम्ही, एकदम खदुळीला आणि पाणी वाढलं पण आणि पाणी एकदम खदूळ पण झाला पाणी या नदीचा, एकदम फुल. आणि मस्त हिरवगार झाला सगळा आजूबाजू. नमस्कार मंडळी, मी अक्षय पवार, गाव माझा मुंबई यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच आलो आहे मी गावी मुंबईवरून. गावी भरपूर पाऊस चालू आहे. जसा ट्रेनमधून उतरलो तेव्हा बेकार पाऊस चालू होता, वारा पण बेकार होता. आणि सध्या आता तरी थांबला आहे पाऊस. आता मी जसा गावी आलो, घरी गेलो, तसंच इकडे आता जंगलात आलो आहे. इकडे त्या जागेला रतांबी असं म्हणतात ते स्पॉटला. तिथे आता आम्ही काजूची झाडं लावणार आहोत. आई आली आहे, पवन पण आला आहे इंदिरातून, माझ्या मावशीचा मुलगा, आणि पप्पा पण असतील. बघूया आता. झाला एक तास झाला, काही झाडं वगैरे आणून ठेवली आहेत, बघूया लावून झालेत काय. मी तसाच आलो पळून, लगेच कपडे चेंज नाही केले, फक्त जसाच आलो. चला तर मग बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर गाव माझा मुंबई या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओ. आहे किती 7 नंबर आहे ना याची? खै ना आणलं हे? शिरवलीसून.
नाही तर या करूया. बंद या, बंद असं घेऊया. बंद आता काय?
आत्ता चालू केलं.
सर्व अंदाज ब्लेड द्यावा.
होय असले तर हा काटू नको. खत मारून टाकलेलं खड्डो. हा? बरोबर हा? हा काढलंच ते माणूस तो, हा? हा? या कोण राहुला?
तर म्हणजे आता 11:30 वाजून गेलेत. सकाळी 9 वाजता आले, त्याच्यानंतर मी 10 वाजता आलो. तसं गावी आलो तसाच आलो लगेच इकडे निघून. तेव्हा 10 वाजले आणि आता 11:30 वाजून गेले, 11:45 वाजले. आतापर्यंत 8-9 काची लावून झाले आहेत. टोटल 20 आहेत आणि बाकी लावायचे आहेत अजून. बघूया किती लावून होत आहे ते दुपारपर्यंत. आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावले आहेत त्या काजू. पूर्ण असं प्रॉपर अगदी लावलेले आहेत. सपोर्ट पण आहे. इकडे पण आहे बघा पूर्ण अशी. हा दगडावर होता, कधी दगडावरच असतं. थांब इलय. दगडावरच ठेवलेलं आहे रे.
नाही जाऊ तुम्ही.
आता हा.
इकडे पप्पा आहेत, साफसफाई झाली. हे अशा प्रकारे झाड आहे. ए, ह्या याक झाड कसा घ्या आई? हा,
110.
110. ते 100 रुपये, 10 रुपये वाढले ना?
10 रुपये 90 होता, 20 रुपये वाढले.
20 रुपये, 110 रुपये एक झाड. 7 नंबर काजू वेंगुर्ला ना? मगापासून पाऊस नव्हता अजिबात, आता परत पावसाला चालू झालाय. चिरमिर चिरमिर काम करू देत नाही अजिबात. हा फावड्याचं बघा, हे दांडं इकडे गुळगुळीत झालंय, पकडायला पण भेटत नाही, खणायला भेटत नाही, माती काढायला भेटत नाही. एक शेवटची काज लावायची, परत घरी जायचं. 5 शिल्लक राहतील, दुपारनंतर यायचं नाही.
पाच काय सात रवते, दोन लावलं तर पाच रवते.
7 राहतील. एकदम सरळ स्ट्रेट लावायची, म्हणजे नंतर ती वाकडी जाणार नाही. पाऊस लागतोय आणि सगळेजण भिजलेले आहेत. छत्री उघडून सुद्धा काय फायदा नाही.
तू का उघडली नाही?
मी उघडली, मोबाईलसाठी उघडली. झाला चिरीमिरी पडता पावसा, त्याच्यात भिजवक होता, पूर्ण भिजवक झाला.
थांबा.
थोडीशी जी दाबून घेते. असं काजीचं झाड लावून झाल्यानंतर अशा प्रकारे असे करंदीचा म्हणजे जी करवंदाची जी झाडी असते ती लावून घ्यायची अशी बाजूला, ते सेफ राहील काजूचं झाड. म्हणजे जी गुरं वगैरे असतात किंवा जंगली प्राणी त्यांच्यापासून काजूच्या झाडाला नुकसान होऊ नये. नाहीतर जर असंच राहिलं तर ते गुरं किंवा वानर वगैरे असतील ते झाडाची वाट लावून टाकतील. हे जसं काट्याचं जसं लावलं त्याच्यामुळे सेफ राहतील हे झाडं.
अशा प्रकारे लावून घ्यायची चारी बाजूने. मस्त. तिथे पण एक लावायचं. या आहे तिरफळाचं झाड आहे, तिरफळा. हे पण माशाच्या चाऱ्यामध्ये वगैरे टाकलं तर मस्त त्याचा फ्लेवर येतो. हे तिरफळाचं झाड आहे.
हा?
तर मंडळी आता जेवून आलो आहे. 6 काजी शिल्लक होत्या लावायच्या.
तरी काम गस्तीचा नाही आजा.
पाऊस नाही अजिबात, गरम किती होते बघा तुम्ही, पूर्ण आंघोळ झाले घामाने.
गस्तीचा काम दोघांनी केले.
सर्व काजू लावून झाले. आता शेवटची काज लावायची आहे. इकडे पवन खड्डा बनतोय, अर्धा मी खणला, शेवट झालेला आहे खड्डा म्हणून फायनली मेन काम. आणि ती तिकडे काज या खड्ड्यात लावणार आता.
खोलायची.
आणि सरळ ठेवून द्यायची
म्हणजे टाकायचं.
माती सकट. आणि पुढे
थोड्या वेळाने त्याला भिजवायचं चार साईडने, इकडे तिकडे जाऊ नये त्यासाठी त्याला असं टेका लावायचा थोडासा, म्हणजे इकडे नाही जाणार आणि तिकडे पण नाही, एका जागेवर ती स्थिर राहणार.
अच्छा, म्हणजे हलणार नाही ती,
हा, एका जागेवर स्थिर राहणार.
स्थिर राहणार ती.
हो,
नंतर मग डायरेक्ट मग खोऱ्याने ओढून घ्यायची.
डायरेक्ट मग कोऱ्याने ओढून घ्यायची. कोरं कुठं गेलं?
खयार झालं.
हा बघ, हे आता डायरेक्ट ओढल्यामुळे ही माती याच्यावर बसली तरी इकडे नाही आणि तिकडे पण नाही.
अच्छा, ओके ओके. म्हणजे ती काच हलणार नाही म्हणून ती पहिली माती टाकून घ्यायची थोडी थोडी, नंतर मग डायरेक्ट ओढायचं.
हस्ते जास्त
हा.
हा,
पवनाच्या हस्ते जास्ती जात.
पवनाच्या हस्ते पवनान सगळे काजी लावलेले आहेत.
हो, ही कोयती घेवा.
लक्षात राहतला या.
हे त्याला दाबायचं होतं माती.
अच्छा, हा.
नाही तर चोर येणार नाही, खुपवून घेऊन जाणार.
<laughs> ह्या पावसातली शेवटची गाज. हे आंबे हत घ्या आई. हा, पिकलेले.
रायवळ.
हा.
रायवळ.
हा, भारी लागतात ते. अरे ओ, एक नंबर. सगळे पिकलेले हत ह्या. एक नंबर बिटकी आहे, भारी लागतात. हापूसपेक्षा भारी. म्हणजे जाऊया हे वाळा धुया पहिले आधी. अरे बाबा, मस्त वाटतं एकदम खतरनाक. तसेच बाजूला व्हाळा मस्त. काय हो?
नाही, ते ह्या काढतो.
आंबा टेस्ट करून बघूया. एक नंबर, हापूसपेक्षा भारी आहे.
पोरगी माती.
हम्म?
ती बैलार बसपाची चालतं कसली माती.
चला, आता हत्यारा धुवून झालेली आहेत.
चाय आणलास की काय? चाय आणलास की काय?
कोणी? मनीषा वहिनी की कोण? आम्ही
चाय.
फोनवर बोलतस की काय एकटीच? हा.
हा.
आता चाकरमध्ये मुंबईतले सगळे आता गावाकडे राहावं लागले.
ए ये ये.
मस्त ढोरा घेतात, वासरा घेऊन मस्त राखायची काम मस्त.
थांब, माती धरतो सगळं.
हे हे भाई धरतं काय ते का?
घराकडे काय कवटा झाली होतं तुम्ही यायचं की नाही? पाऊस नाही होतो.
थांबला लवकर, थांबली गाडी आहे.
प्रणय सांगणार नाही तुला.
ते थांब, असं काय करता?
गाडी आहे, गाडी आहे, गाडी.
अरे गाडी थांब.
गाडी आहे.
अरे ते का काय बांधलेला नाही हा?
खाली.
चल चल चल, ये ये ये.
गाडी आहे, गाडी आहे.
फोन केला होते तुका.
ए, ये, ये.
फोन उचलायचा.
चला तर मंडळी, आता सर्व काचून लावून झाले, आता घरी निघाले सर्व. आमचे ओंबाळगावचे सरपंच
शेतकरी खरोखर अंगण काम करू प्रणय भाई का आधी पहिलो
लपता छत्री उघडला ना त्यांना.
जपता.
आता घरी चाललोय. पहिला पाऊस पडला की असे म्हणजे नवीन लागवड चालू होते काजूंची वगैरे. हो ना रे प्रवीण दादा?
लागवड करायला गेली.
हा, मिरगाचा पाऊस पडलो की नंतर मग जसा पहिला पाऊस पडतो मग असे काजूची वगैरे झाडं वगैरे लावतात. झाले, छोटासाच व्हिडिओ बनवला आहे, एवढं काही खास नव्हतं. तर कसा वाटला व्हिडिओ तो नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, इतरांना पण शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.